एका रात्रीत लॉकडाऊन, नोटाबंदी, मग फाशी का नाही? महिला अत्याचारावरून टीम इंडियाच्या खेळाडूच्या पत्नीचा संताप. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये नऊ ऑगस्ट रोजी झालेल्या बलात्कार आणि हत्येप्रकरणी संपूर्ण देशभरात खळबळ उडाली आहे आणि या क्रूरतेनंतर देशातील अनेक भागातून निदर्शने होत आहेत आणि या मुद्द्यावर अनेक क्रिकेटपटूंनी आपला विरोधही व्यक्त केला आहे. आता त्याचबरोबर भारतीय लेग स्पिनर युजवेंद्र चहलची पत्नी धनश्री वर्मा हिचं नावही जोडलं गेलंय. धनश्रीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून मोठी मागणी केली आहे. युजवेंद्र चहलची पत्नी धनश्री वर्मा सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. धनश्रीने नुकतेच इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करून देशातील वाढत्या बलात्काराच्या घटनांविरोधात आवाज उठवला आहे. बलात्काराच्या आरोपींना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे. धनश्रीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर लिहिलंय की नोटाबंदी एका रात्रीत होऊ शकते, लॉकडाऊन एका रात्रीत लागू शकतं, तर मग एका रात्रीत बलात्कार करणाऱ्याला फाशी का दिली जाऊ शकत नाही? Bureau report, S B N Marathi, Mumbai.